पैसे जमा झाले पंधराशे रुपये, S M S आला, जूनचा बारावा हप्ता. तर लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी जून महिन्याचा हप्ता हा जमा झालेला आहे आणि बहिणींना एस एम एससुद्धा आलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्येच तुम्हाला मी प्रूफ दाखवते, कारण की सर्व लाडक्या बहिणींना आता हप्ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हळूहळू सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींना बारावा हप्ता जून महिन्याचा हप्त्याचे पैसे हे पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा, Dear customer, D B T government payment of rupees fifteen hundred credited to your account so and so. इथे अकाउंट नंबर जो आहे तो मी डिलीट केलेला आहे. आणि पाच सात म्हणजे बघा पाच जुलैला जून महिन्याचा हप्ता हा या लाडक्या बहिणीला जमा झालेला आहे. आणि इथे सर्व डिटेल्स म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये या लाडक्या बहिणीचा बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता हा जमा झालेला आहे आणि त्यांना हा एस एम एस आलेला आहे. तो किती वाजता अकरा वाजून चाळीस मिनिटांनी त्यांना हा एस एम एस आलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना बघा हळूहळू सगळ्यांना हा बारावा हप्ता जून महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तर ज्याप्रमाणे ज्या बहिणींचे ज्या बँकांमध्ये खाते असेल त्याप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींच्या बँकेत आता हळूहळू जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा होणार आहे. तर ज्या बहिणीला पैसे आलेले आहेत त्या बहिणीचा तुम्हाला मी एस एम एस दाखवलेला आहे आणि मला कमेंटसुद्धा आलेले आहेत की लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्याप्रमाणे म्हणजे तुम्ही कमेंट करत राहा कोणत्या बहिणींना हप्ता आला आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेली आहे. तर हळूहळू सगळ्या जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींना बारावा हप्ता जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे, डी बी टी होणार आहे. तर ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी कृपया करून कमेंट करा, म्हणजे बाकीच्या बहिणींनासुद्धा दिलासा मिळेल की जूनचा हप्ता हा मिळायला सुरुवात झालेली आहे म्हणून. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, कारण की सरकारने या सर्व गोष्टींची तरतूद आधीच केलेली होती. छत्तीसशे कोटी रुपयांचा निधी हा वितरित झाला होता, सन्मान निधी, आणि संबंधित विभागाकडे तो निधी जमा झाला आणि नंतर त्याचा जी आरसुद्धा आला होता, तो मी तोही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तीस जूनला जी आर आला होता जून महिन्याच्या हप्त्याचा, जून महिन्याच्या हप्त्याबद्दल जी आर आला होता, त्यावरही मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता, घेऊन आली होती. तर आता सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, हळूहळू हे डी बी टी व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण की बघा पाच तारखेपासून वितरण प्रक्रिया सुरू झाली आहे. तर कदाचित रविवार असल्यामुळे काही बहिणींना हप्ते आले नसतील किंवा याआधी तर रविवारीसुद्धा वितरण प्रक्रिया ही सुरू होती, त्यामुळे रविवारीसुद्धा बहिणींना पैसे बँकेत जमा होतात.
असेही आपणास अनुभव आहे. तर आज काही लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता आला का कमेंट करा हं, म्हणजे बाकीच्या बहिणींनासुद्धा कळत राहील की आजही काही बहिणींना जूनचा हप्ता आलेला आहे असे. तर लाडक्या बहिणी सर्वांनी कमेंट करा, कोणाला हप्ता आला कोणाला नाही आला तरी पण कमेंट करा आणि आपण व्हिडिओ कुठून बघत आहात हेही कमेंट करा, म्हणजे सगळ्या लाडक्या बहिणींना एकमेकींबद्दल सगळ्या म्हणजे अपडेट कळत राहील आणि सर्वांना एकमेकींचा दिलासा मिळेल. तर लाडक्या बहिणी हळूहळू आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर सकाळपासनं म्हणजे पाच तारखेला म्हणजे काल शनिवार होता, पाच तारखेला या लाडक्या बहिणीला पैसे आलेले आहेत शनिवारी आणि आज रविवार आहे. तर रविवारी आज आषाढी एकादशी आहे, रविवार आहे, तर लाडक्या बहिणींना पैसे आले का कमेंट करा. तुम्हाला जर पैसे आले असतील, तुम्ही कुठल्या जिल्ह्या कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात तेही सांगा, म्हणजे बाकी बहिणींनाही अपडेट मिळत राहील. तर लाडक्या बहिणी काळजी करू नका, तुम्हालाही येईल. काही विभागात आज जमा झालेले आहे पैसे, काही विभागात उद्या होतील, काही विभागात असे करत करत चार ते पाच दिवस हे वितरण प्रक्रिया सुरू राहील. हळूहळू सगळ्यांना पैसे येईल, असे कोणीही बाकी राहणार नाही. फक्त ज्या बहिणींचे बँक खाते आधार कार्डला लिंक नाही अशाच बहिणीला पैसे येतात की नाही याची शंका आहे आणि आपले डी बी टी ॲक्टिव्ह ठेवा, म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना पैसे येतील. तर लाडक्या बहिणी आपले बँक खाते चेक करत राहा, आपला मोबाईल चेक करत राहा की आपणास एस एम एस आला का, आपल्या बँकेत जूनचा बारावा हप्ता जमा झाला का, आठवणीने कमेंट करा हां. सो पुन्हा एकदा आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप शुभेच्छा. श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आपण सगळेजण आपली काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा. So thank you very much.
सर्व लाडक्या बहिणी, फायनली आपल्या हातात ऑफिशियल अपडेट आलेले आहे. ऑफिशियल अपडेट फायनली आपल्या हातात लागलेले आहे. मी तुम्हाला इथे दाखवत आहे. स्वतः आदितीताई तटकरे यांचं ट्विटरवर त्यांनी ट्विट केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्माननिधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्माननिधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. महायुती सरकारचा दृढनिश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार हा मला विश्वास आहे. तर इथे आपण स्वतः लाईव्ह बघत आहात. मी तुम्हाला इथे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या ट्विटर अकाउंटवर मी तुम्हाला डायरेक्ट सर्व लाईव्ह दाखवत आहे. इथे खाली दिनांक दिलेली आहे बघा, चार जुलै आणि रात्री नऊ वाजून म्हणजे रात्री नऊ पी एमला त्यांनी हा हे ट्विट केलेला आहे चार जुलैला म्हणजे काल. आणि आता हे आज मी हा त्यांचा ट्विटरवरचा हा जो मेसेज आहे तो तुम्हाला आज पाच तारखेला लाईव्ह दाखवत आहे. तर काल म्हणजे ते म्हणालेले आहे की उद्यापासून म्हणजे आजपासून हे वितरण सुरू होणार आहे. बघा इथे काय म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. म्हणजे असं काल म्हणाल्या त्या चार तारखेला त्यांनी हे ट्विट केलेलं आहे. तर चार तारखेपासनं म्हणजे चार जुलैपासनं जून महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात केलेली आहे. कोणाला तर पात्र लाभार्थी ज्या बहिणी आहेत आणि ज्यांचे आधार त्यांच्या बँक खात्याला लिंक आहे अशाच फक्त पात्र लाभार्थी बहिणींना लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. तर इथे तुम्हाला मी हे सर्व लाईव्ह दाखवत आहे. कालच चार जुलैला रात्री नऊ वाजता हे आदिताई तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिना सन्मान निधी, महिला सक्ष सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू, सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याचा प्रक्रियेस आजपासून सुरुवात, असं हे त्यांनी काल चार जुलैला हे ट्विट केलेलं आहे. तर अखेर सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. म्हणजे आज आहे पाच जुलै, तर आज पाच जुलैपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये शंभर टक्के जून महिन्याचा हप्ता हा डी बी टी होणार आहे. तर फायनली सर्व लाडक्या बहिणी तुमची चिंता गेली, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तर आजपासूनच तुम्ही तुमचं बँक खातं आणि तुमचा मोबाईल चेक करा की तुमच्या बँक खात्यात जून महिन्याचा हप्ता आला का आणि तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला एस एम एस आलेला आहे का जून महिन्याचा हप्ता जमा झाल्याचा. तर सर्व लाडक्या बहिणी, खूप मोठी आनंदाची बातमी मी तुम्हाला दिलेली आहे.